हाय हॅलो नमस्कार, मी नेहा आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता मी चालली आहे, मला एक तुळशीचं रोप घ्यायचं होतं त्यासाठी तर मी पॉट ऑलरेडी घेतला आहे. आता फक्त जाऊन तिथं तुळशीचं रोप घ्यायचं आहे. तर ब्लॉगला उशिरा सुरुवात केली आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर विवान आत्ता झोपला होता, तर मला खूप दिवसापासून तुळशीचं एक रोप आणि मोगऱ्याच्या फुलाचं एक रोप आणायचं होतं आणि बरेच दिवस झालं मला ते शक्य होत नव्हतं. पण आत्ता विवान झोपला होता तर गणेशला त्याच्याजवळ ठेवून मी आली होती. आणि नर्सरीमध्ये गेल्यानंतर ना खूप छान वाटतं, सगळं घेऊ वाटतं, पण मी फक्त तुळशीचं आणि मोगऱ्याचं रोप घेतलं आणि मी घरी आली, कारण विवान उठला होता. आणि आत्ता पुन्हा वेळ होती जरा, शनिवारचं मी काहीतरी क्लिनिंग करत असते किचनमधलं. तर हे स्पाईस रॅक होतं ना, तर हे बरेच दिवस झालं धुवायचं धुवायचं म्हणत राहिलं होतं, तर म्हटलं आज जरा हे स्वच्छ करून घ्यावं. तर विवान आत्ता झोपला होता, तो झोपल्यानंतरच मला ही सगळी कामं करणं शक्य होतं. तर तो झोपलेला होता म्हटल्यानंतर पटपट पटपट मी काम करायला चालू केलं. सगळ्या बरण्या काढल्या, त्यातलं जे सामान होतं ते वाटीमध्ये काढून ठेवलं, त्या बरण्या स्वच्छ धुवून घेतल्या, ते कपाट धुतलं, त्यानंतर त्याच्या पाठीमागच्या भिंतीवरती पण तेलाचे डाग उडले होते ते पण धुवून घेतले. आणि मग पुसून झाल्यानंतर हे रिऑर्गनाईज करत होते. तर मला ना माझ्या किचनमध्ये ग्रीनरी खूप आवडते, म्हणजे किचनमध्ये म्हणण्यापेक्षा ओव्हरऑल घरातच. त्यामुळं मग हे कधी आर्टिफिशियल प्लांट कधी ओरिजिनल प्लांट्स असं मी नेहमी लावत असते. तर आता हे रिऑर्गनाईज करत असताना मला थोडेसे चेंजेस करायचे होते. तर ह्या ज्या बरण्या आहेत, हे जे जार्स आहेत ना, हे आधी इथं नव्हते, पण म्हटलं थोडंसं छान दिसेल म्हणून मी इथं घेतलं. आणि ह्या छोट्या छोट्या बरण्यांमध्ये जे मी मसाले ठेवलेत ना, तर हे मी वापरते, पण कसं होतं की एक म्हणजे दिसण्या दिसायला पण चांगलं दिसावं म्हणून मी हे छोट्या बरण्यांमध्ये ठेवले होते. तर हे सगळे रिफिल केले पुन्हा, काही यातलं सामान संपलं होतं आणि बरण्या पण घाण झाल्या होत्या, त्यामुळं मी सगळं काढून मग परत रिऑर्गनाईज केलं. आणि ते रिऑर्गनाईज केलं आणि ते इतकं छान दिसत होतं ना की मला पण चांगलं वाटलं. आणि किचन आपलं छान असेल ना तितकं आपल्याला काम करायला उत्साह वाटतो, म्हणून हे सगळं रिऑर्गनाईज मी केलं आणि मला छान वाटत होतं. तुम्हाला कसं वाटतंय हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही सगळी स्वच्छता झाल्यानंतर पिलूचं खाऊ बनवायचं होतं, तर ते मी खाऊ बनवलं आणि डीमार्टला गेले. डीमार्टला शॉपिंग केली आणि फॉर्च्युनेटली काल गर्दी जरा कमी होती म्हटल्यानंतर पटकन नंबर लागला. सगळं सामान घेतलं आणि घरी आले. तर रवा आणला होता, तर शक्यतो रवा आणल्यानंतर तो मी भाजूनच ठेवत असते. तर इथं आरतीच्या आणि माझ्या काम करत करत गप्पा चालल्या होत्या. तर आरती माझ्याकडे जेवण बनवायला सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला येते. तर पिलू बघा मला कशी मदत करतोय.
आता हे टाका ह्याच्यात, हे टाका, हे टाका, असं ते, हा हे घे, हे घे, हा हे टाका, पिशवीत टाका, पिशवीत ह्याच्यात टाका, हा हा टाका, हा आले कालायचं नाही ले, हे ह्याच्यात टाक, टाक, हा हा आले माझी सोना. हा आता हे टाका ह्याच्यात, पिशवीत टाका, पिशवीत, ते पिशवीत टाका, ते पिशवीत टाका, बर बर थांब, ते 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 हो दे, हे हे घे, हा हे घे, ह्याच्यात टाक, पिशवीत टाक, अगं माझी सोना, गुड बॉय. हा, आता हे टाका, हे टाका, पिशवीत टाका, पिशवीत. आले आले आले, सावकाश सावकाश. हा, पलत टाका, हा पलत टाका, पिशवीत टाका, पिशवीत. ओले माझी सोना. हा, आता हे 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 टाका, हे टाका पिशवीत. हा हा, टाका पिशवीत टाका. नो नो, तोंडात नाही, याच्यात टाका, ह्याच्यात टाका. Good boy.
तर पिलू खेळला आणि आता तो झोपला आहे. तर मग म्हटलं बाकीचं आपलं जे सामान होतं, ग्रॉसरी जी आणली होती ती मला रिफिल करून ठेवायची होती, तर पटपट ते मी करून ठेवलं, कारण एकदा ते पडलं ना की मग नंतर आपल्याला पण खूप कंटाळ येतो, त्यामुळे ते करून घेतलं.
आजचा दिवस खूप छान गेला आणि मी व्हिडिओ एंड करणारच होते, पण त्यापूर्वी मला एक वाटलं की एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करावी. तर जस्टच माझं आत्ता माझ्या एका फ्रेंडशी बोलणं झालं, जिची डिलिव्हरी झाली आहे मार्चमध्ये, आणि तिचा कन्सर्न असा होता की आपल्याला माहिती आहे की डिलिव्हरी झाल्यानंतर बाळाला आईला भेटायला बरेच लोकं येतात आणि आल्यानंतर ते काळजीपोटी एक आपल्याला गोष्ट सांगतात. तर तिला बऱ्याच लोकांच्याकडून असं ऐकायला मिळालं की जर तू आत्ता पोट बांधलं नाहीस तर तुझं पोट हे असंच राहणार किंवा हा वात्या असाच राहणार. आणि ती इतकी म्हणजे टेन्शनमध्ये होती किंवा इतकी कन्सर्न होती की तिनं मला मेसेज केला आणि मला विचारलं की हे खरंच आहे का, हे असंच राहतं का, कारण आत्ता उन्हाळा इतका आहे आणि मला त्या उन्हाळ्या म्हणजे उन्हाळ्याचा इतका त्रास होतो आहे आणि त्याच्यामध्ये पोटाला बेल्ट बांधणं आणि मग ते फिडिंग वगैरे करणं हे खरंच प्रॅक्टिकली शक्य होत नाही आहे आणि माझी खूप चिडचिड होती आहे. तर हे खरंच असं आहे का की जर मी आत्ता नाहीच बांधलं तर हे असंच राहील का? तर मग मी तिला सांगितलं की नाही, असं काही नाही आहे, ते कमी करता येतं, पण त्याच्यासाठी काही गोष्टी करणं गरजेचे आहे, जसं की एक्सरसाइज आणि कंट्रोल डाएट. तर सगळ्यात पहिली गोष्ट तर मी कुठली डॉक्टर नाही, मी न्यूट्रिशनिस्ट नाही आहे किंवा मी गायनॅकसुद्धा नाही आहे. हा माझा मी पर्सनल एक्सपिरियन्स शेअर करते आहे. कदाचित काही लोकांच्या बाबतीत हा सिनॅरिओ वेगळा देखील असू शकतो. तर मी काय केलं ते सांगते. तर सगळ्यात पहिल्यांदा मी सांगेन की आधीचा सिनॅरिओ माझा काय होता आणि आत्ता मी काय करते आहे. तर विवान माझा माझं बाळ जेव्हा लहान होतं, म्हणजे तीन महिन्याचं वगैरे होतं, तर आपल्याला माहिती आहे की बाळ जेव्हा लहान असतं तेव्हा त्याची फिडिंग सायकल जी असते ते दीड तासांनी किंवा दोन तासांनी असते. तर मग रात्रीचं मला बऱ्याच वेळेला उठावं लागायचं त्याला फीड करण्यासाठी आणि सकाळी असं व्हायचं की जेव्हा मी उठायचे तेव्हा मला अजिबात एनर्जी वाटायची नाही किंवा अजिबात फ्रेश वाटायचं नाही. मग मी उठल्या उठल्या पहिल्यांदा चहा घ्यायचे. तर दिवसभरातून जर मोजायला गेलं तर सहा कप माझा चहा व्हायचा आणि मी इतका चहा पितेलं बघून माझा नवरा आणि माझी आई हे दोघं खूप कन्सर्न होते की इतकं जर हिनं केलं तर हिचं वेट गेन होणार म्हणून. आणि तेच झालं, माझं वेट गेन खूप झालं. मला वाटतं डिलिव्हरीच्या वेळेला एटी फोर होतं, नंतर ते एटी सिक्सपर्यंत गेलं, जे की जनरली कमी झालं पाहिजे.
मग त्यानंतर मी थोडंसं ते पर्सनली मनावर घेतलं की नाही, आपल्याला काहीतरी वे आऊट काढला पाहिजे. कारण काय होतं की जेव्हा वेट गेन होतं किंवा बाकी सगळ्या गोष्टी होतात ना, तर ते बाकीच्यांच्या बाबतीत माहीत नाही, पण मला तरी डायरेक्ट कॉन्फिडन्सवरती त्याचा इम्पॅक्ट होत होता की मला आरशात बघू वाटत नव्हतं किंवा मला असं वाटायचं की अरे यार कसं दिसतो आपण, कसे होतो आणि काय झालो आहे. तर तो मला कॉन्फिडन्स तिकडे लूज झाल्यासारखं खूप वाटत होतं. तर मी बरंच गुगलवरती वगैरे रिसर्च केलं, यूट्यूबला पण बरीच इन्फॉर्मेशन मी गॅदर केली आणि मला दोन तीन गोष्टी कळाल्या ज्या मी फॉर्च्युनेटली टचवूड की चहा सोडणं माझ्यासाठी गेले चार वर्ष अशक्य होतं, पण त्या इन्फॉर्मेशनमुळं मी ते करू शकले. तर सगळ्यात पहिली फॉर्च्युनेटली मी काही गोष्टी केल्या. सगळ्यात पहिल्यांदा तर मी चहा बंद केला. त्यानंतर माझ्या घरात साखर अजिबात मी आणू देत नाही किंवा साखरेचं काही जरी कोणी आणलं तरी मी अजिबात खात नाही स्वतः. माझ्या मिस्टरांना जर खायचं असेल तर ते खातात, पण मी स्वतः खात नाही. आणि तिसरी गोष्ट चहा पावडर, चौथी गोष्ट दूध पावडर, हे सगळं बंद केलं आहे. मैदा बंद केला आहे. पॅकेज फूड किंवा पॅकेज ड्रिंक हे अजिबात मी स्वतः पर्सनली घेत नाही. तर याच्यामुळे झालं काय, तर सगळ्यात पहिली गोष्ट की हे सगळं बंद केल्यानंतर ना मला प्रॉपर भूक लागायला लागली. म्हणजे आपण जे म्हणतो की कडकडून भूक लागणे, तर हे सगळ्यात पहिल्यांदा चालू झालं. दुसरी गोष्ट म्हणजे मी फ्रूट्स आणि पालेभाज्या किंवा फळभाज्या किंवा फळं हे कन्झ्युम करायला जेव्हा चालू केलं ना, तर बॉडी डिटॉक्स व्हायला लागली. म्हणजे जे आपल्या बॉडीमध्ये टॉक्सिन्स आहेत तर ते निघून जाणं सगळ्यात महत्त्वाचं असतं, तर ते चालू झालं. तर त्यामध्ये मी कोहळ्याचा ज्यूस घेते मॉर्निंगला उपाशीपोटी किंवा पालकचा ज्यूस. आता सध्या मी पालकचा ज्यूस चालू केला आहे, पण ह्याच्या आधी एक महिना मी कोहळ्याचा ज्यूस घेत होते. तर हे मला ॲक्च्युली सजेस्ट केलं होतं म्हणून मी घेते आहे. तर माझी एकच रिक्वेस्ट असेल, जे कोणी हा व्हिडिओ बघतंय तर प्लीज तुम्ही तुमच्या डॉक्टरशी कन्सल्ट करा. माझ्या म्हणण्यावर अजिबात जाऊ नका, कारण मला ज्या काही गोष्टी सूट होतात त्या तुम्हाला होतीलच असं नाही सांगू शकत. आणि प्लस प्रत्येकाचं बॉडी टाईप म्हणा किंवा प्रत्येकाची प्रकृती ही वेगवेगळी असते. काही लोकांना ते पचेल, काही लोकांना पचू शकत नाही. त्यामुळं मी तुमच्या बाबतीत काही सांगू शकत नाही. मी जस्ट माझा एक्सपिरियन्स शेअर करते आहे, पण तुम्हाला करायचं असेल तर तुमच्या डॉक्टरला एकदा कन्सल्ट करा आणि मगच कुठलीही गोष्ट करा. त्यानंतर दुसरी गोष्ट की एक्सरसाइज. तर एक्सरसाइज ॲज सच मला वेळ नाही मिळत एक्सरसाइज करायला, पण मी जेव्हा विवानला सोडायला जाते डे केअरला आणि आणायला जाते तेव्हा मात्र माझं वॉक प्रॉपरली होतं. त्यामुळं मी तेच आत्ता सध्या तरी एक्सरसाइज असं कन्सिडर केलेलं आहे की वॉकिंग वगैरे. आणि कंट्रोल पोर्शनमध्ये हेच येतं किंवा कंट्रोल डाएट जो मी म्हटलं की त्याच्यामध्ये मी एक महिना झालं सध्या चहा बंद केला आहे. त्यानंतर पॅकेज्ड फूड कुठलंही खाल्लेलं नाही आहे. त्यानंतर मैदा किंवा मैद्याचे पदार्थ कुठलेही नाही आहे. मी इनफॅक्ट घरात मैदासुद्धा आणू देत नाही आहे. तर ह्या जर गोष्टी आपण कंट्रोल करू शकलो किंवा आपण कंट्रोल केल्या तर डेफिनेटली वेट लॉस हा होऊ शकतो. मग तो कुठल्याही केसमध्ये असेल, आफ्टर डिलिव्हरी असेल किंवा जर तुम्ही आत्ता कॉलेजला वगैरे जात असाल किंवा कुठलाही सिनेरिओ असेल तर हे होऊ शकतं. आणि मला त्या लेडीजना हेच सांगायचं आहे ज्यांना म्हणजे काही वेळेला आपल्याला असं होतं ना की कोणीतरी सांगितलं तर आपल्याला जरा विश्वास बसतो की हा हे होऊ शकतं. तर यस, डेफिनेटली ते होऊ शकतं. मी सुद्धा त्याच जर्नीवरती आहे. मी अजिबात असं म्हणणार नाही आहे की हा हा मी कमी केलं आहे वगैरे. माझं चौऱ्याऐंशी किलो होतं, सध्या एक्क्याऐंशी किलोवरती आलं आहे आणि गेले दोन तीन आठवडे एक्क्याऐंशीवरती कॉन्स्टंट आहे. म्हणजे एक्क्याऐंशी पॉईंट साठ, एक्क्याऐंशी पॉईंट तीस असं होतं, पण स्टील एक्क्याऐंशीवरती कॉन्स्टंट आहे. तर मी त्याच सगळ्या गोष्टी फॉलो करते आहे. जर तुम्हालाही करायचं असेल तर तुम्ही डायटिशियन किंवा कोणी न्यूट्रिशनिस्ट असेल तुमच्या ओळखीतली की जे चांगलं करू शकते, तर डेफिनेटली इन्व्हेस्ट करायला काहीच हरकत नाही आहे. कारण तुम्ही जर हेल्दी असाल, तुम्ही व्यवस्थित असाल तर तुमची तुम्ही तुमच्या बाळाला छान पद्धतीनं नर्चर करू शकाल किंवा त्याची व्यवस्थित देखभाल करू शकाल. तुम्ही व्यवस्थित नसाल तर मग काहीच गोष्टी व्यवस्थित नाही होणार आहे. सो मला हेच एक सांगायचं होतं की येस, डेफिनेटली पोट कमी होऊ शकतं, फक्त आपल्याला ह्या दोन तीन गोष्टी ज्या आहेत ह्या केल्या पाहिजेत. आणि व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला इथंपर्यंत तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि पुन्हा एकदा भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.